श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या औदुंबर पंचमी आहे आणि या दिवशी उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. साक्षात दत्तगुरूंचा वास या उंबराच्या झाडामध्ये असतो आणि आपण जर ही वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण केली तर आपल्या मनोकामना दत्तकृपेने पूर्ण होतात. आपली जी काही इच्छा आहे तर ती नक्की आपली इच्छा पूर्ण होत असते. ही वस्तू कोणती आहे आणि ती कशा प्रकारे अर्पण करायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि 21 गुणांनी परिपूर्ण असा हा औदुंबर वृक्ष म्हणजे ज्याला आपण उंबर वृक्ष म्हणत असतो, उंबराचे झाड म्हणत असतो. सद्गुरू दत्त माऊलींनी याच वृक्षाखाली साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आशीर्वाद दिला आहे की या झाडाला सदैव फळे येतील. तसेच या झाडाची जो कोणी भक्तिभावाने पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने आपली जी उग्रता आहे तर ती शांत होते. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होऊ शकते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीचे पाप जे आहे तर ते नष्ट होते. तसेच आपल्याला इच्छित फळ मिळते. ज्या काही आपल्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या दत्तकृपेने पूर्ण होत असतात. औदुंबर वृक्षाखाली स्वतः श्री गुरुदेव दत्त देखील त्यांनी सुद्धा नृसिंह मंत्राची उपासना जी आहे तर ती केली होती. औदुंबराच्या झाडाखाली जर तुम्ही एका ब्राह्मणाला जेवायला घातले तर अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे सुद्धा फळ आपल्याला मिळत असते. तसेच या झाडाला जर तुम्ही प्रदक्षिणा घातल्या, मंद गतीने जर ह्या प्रदक्षिणा घातल्या तर खूप सारे पुण्यसुद्धा आपल्या पदरी पडते. या झाडाच्या खाली बसून निर्मळ मनाने जर तुम्ही जप केला तर याचे सुद्धा तुम्हाला अनंत असे फळ प्राप्त होत असते. औदुंबर वृक्षाला 1 लाख प्रदक्षिणा घातल्याने आपले भयंकर आजार, रोग जे आहेत तर ते बरे होतात. तसेच औदुंबर वृक्षाखाली निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळसुद्धा मिळत असते. औदुंबराची सेवा पूजा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य तर असे सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. तसेच आपण या झाडाच्या सावलीमध्ये जर जपानुष्ठान केले तर आध्यात्मिक ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होत असते आणि त्या जपाचे अनंतपटीने फळसुद्धा आपल्याला मिळत असते. म्हणजे जर आपण गुरुदेवांचा मंत्र असेल किंवा इतर कोणते मंत्र जर उंबराच्या झाडाखाली बसून जर अतिशय एकाग्रतेने जर आपण या मंत्रांचे पठण केले तर आपल्याला याचे अनंत असे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. हिंदू धर्मामध्ये जेवढे महत्त्व वड, पिंपळ या वृक्षांना आहे, या वृक्षांना पूजनीय मानले जाते.
त्याप्रमाणेच औदुंबर हा सुद्धा एक दैवी वृक्ष मानला जातो. नवग्रहापैकी एक शुक्र ग्रहाचे राज्य या झाडावरती असते आणि आपल्याला माहीत आहे की शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस म्हणजेच ऐशोआरामाचं लाईफ प्रदान करण्याचं काम करत असतो. या झाडाची पाने, फळे, मुळे तर याचा उपयोग आयुर्वेदामध्ये होतो. म्हणजे औदुंबर वृक्ष जो आहे तर तो आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. याचे आरोग्यदायी सुद्धा फायदे आहेत. तसेच ग्रहांमुळे होणारे दोष जे आहेत तर ते सुद्धा औदुंबर वृक्षाच्या पूजेमुळे नष्ट होत असतात. आता आपल्याला औदुंबर वृक्षाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल, तुमच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही स्वच्छ वस्त्र परिधान करून देवघरातील सर्व देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या जर घरामध्ये दत्तगुरूंची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर किंवा तुम्ही अजून कोणत्या गुरूंना मानत असाल तर त्यांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश तर या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा रिकामा वेळ असेल तुमच्या सोयीनुसार तुम्हाला औदुंबर वृक्ष जो आहे तर त्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. हा तांब्या तांब्याचाच असावा याची काळजी घ्यायची आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला चमचाभर कच्चे दूध टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. एक दिवा घ्या, मग तो कणकेचा दिवा घ्या किंवा धातूचा दिवा घेतला तरी चालेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा बनवा, नाहीतर मातीचा, तांब्याचा, पितळेचा असा कोणताही दिवा चालेल. यामध्ये तूप घालायचं आहे, फुलवात घालायची आहे आणि हे घेऊन तुम्हाला उंबर वृक्षाजवळ जायचे आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा थोडेसे तांदूळ खाली ठेवायचे. त्यावरती हा सर्वप्रथम दिवा जो तुम्ही तुपाचा घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. त्या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे किंवा तुम्ही त्या दिव्याची वात पूर्व दिशेला करू शकता. तुम्हाला जर आर्थिक समस्येने ग्रासलेले असेल, पैशासंबंधी खूप अडचणी असतील तर उत्तर दिशेला ही वात करा. त्यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची म्हणजेच अग्निदेवतेची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आणि अग्निदेवतेची पूजा झाल्यानंतर या अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ही वस्तू या उंबराच्या झाडाला म्हणजेच औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे. तुम्ही जे बरोबर पाणी आणलेलं आहे तर हे या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर या झाडाला अर्पण करायचं आहे ते म्हणजे पिवळे तांदूळ. तुम्ही तांदूळ घ्या आणि थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि या हळदीच्या साहाय्याने तांदूळ पिवळे करून घ्या. तसेच पिवळी मिठाईसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे.
आता हे जे आपण हळदीच्या साहाय्याने तांदूळ पिवळे करून घेतलेले आहेत तर हे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहेत किंवा गुरूंना पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळी मिठाई ही सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही पिवळे तांदूळ, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे आणि यानंतर अगरबत्तीने तुम्हाला या औदुंबर वृक्षाला ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या 11 प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणायचं आहे किंवा दत्तात्रेयाय नमः दत्तात्रेयाय नमः. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्ही 11 प्रदक्षिणा पूर्ण होईपर्यंत म्हणायचा आहे. दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र म्हणत या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि यानंतर हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचे स्मरण करायचे आहे आणि तुमची जी इच्छा आहे, तुमची जी मनोकामना आहे तर ती दत्तगुरूंना सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्हाला प्रार्थनासुद्धा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला उंबर वृक्षाच्या हात जोडून पाया पडायचा आहे आणि झाडाच्या खोडाजवळ जी माती आहे तर त्यातील थोडीशी माती तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. एका प्लेटमध्ये ही माती जी आहे तर ती ठेवायची आहे. तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर या मातीची पूजासुद्धा करायची आहे. त्यानंतर आपल्याला या मातीला म्हणजे हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून ही जी माती तुम्ही देवघरामध्ये ठेवलेली आहे तर ही माती तुमच्या कुंडीमध्ये किंवा तुमच्या घराची जी काही झाडे आहेत, घराजवळ जी झाडे आहेत तर त्या झाडाखाली ही माती ठेवायची आहे. तर या उपायामुळे सुद्धा दत्तगुरूंचा भरभरून असा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या आयुष्यातील जी काही संकटे आहेत, अडचणी आहेत त्या नष्ट होतात.